उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण वर्ष ते दोन वर्ष टिकणाऱ्या पोह्यांच्या खुसखुशीत चकलीची रेसिपी पाहत आहोत. तर त्यासाठी तीन वाटी पोहे घ्यायचे आहे, चाळणीने स्वच्छ चाळून त्यानंतर कढाईमध्ये आपल्याला छान असे गरम करून घ्यायचे आहे कुरकुरीत होईपर्यंत. कुरकुरीत झालेले पोहे आपल्याला पूर्णपणे थंड करून त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली पावडर चाळणीने चाळून त्यानंतर त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. लाल मिरची पावडर, जिरे पावडर, अर्धा चमचा पापड खार टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हिंग टाकायचं आहे आणि एक वाटीभर पाणी आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागणार आहे. कारण पोहे पाणी थोडं जास्त शोषतात, त्यासाठी पाणी इथं थोडं जास्त लागणार आहे. मऊसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, छान मस्त मळून घ्यायचा आहे. त्यानंतर मळून घेतलेला गोळा पुन्हा एकदा हातावरती मळून चकलीच्या साच्यामध्ये भरून मस्त अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे. या चकल्या आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे वर्ष ते दोन वर्ष तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या पोह्यांच्या चकल्या तयार झालेल्या आहे. संपूर्ण रेसिपी Ashwini Annapurna kitchen या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्की पहा.